आज दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद समोर हिंगोली येथे अनुकंपधारकांचा आमरण उपोषणाचा तिसरा दिवस उजाडला आहे. अद्याप या अनुकंपधारकाकडे कोणताही अधिकारी फिरकला नाही. अनुकंपधारकाच्या प्रमुख मागण्यामध्ये सन दोन हजार बावीस तेवीसची वीस टक्क्याने अनुकंप पदभरती करावी व गट ड ची पदभरती करण्यात यावी या प्रमुख मागणीसाठी अनुकंपधारक उपोषणाला बसले आहेत. Arun Dipke, T V seven, Hingoli.
अंतर्गत दोन हजार बावीस तेवीस या दोन वर्षापासून जी अनुकंपा भरती होणे अपेक्षित होतं ते या ठिकाणी त्याला त्याची दिरंगाई झालेली आहे. तरी मी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांना विनंती करतो की तातडीने अनुकंपाधारक या उमेदवारांवर अन्याय या ठिकाणी झाला नाही पाहिजे. यांना ज्या ज्या पद्धतीने जे पदं रिक्त असतील ते तातडीने अनुकंपाधारकांचे पदं भरणं गा काळाची गरज आहे. आज यांच्या कुटुंबांवर कशा पद्धतीने अडचणीमध्ये सामोरे जात आहेत याची कल्पना आपण न केलेली बरी. त्याच्यामुळे कुठंतरी तातडीने प्रशासनाने यांचा प्रश्न प्राधान्याने सुरुवातीला घेणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये कुठेही दिरंगाई होता कामा नये, अन्यथा या बाबतीमध्ये निश्चित आम्ही सर्वजण या उमेदवारांच्या पाठीमागे आहोत आणि यांना न्याय मिळाला पाहिजे ही आमची भूमिका आहे. आणि निश्चित मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब आपण तातडीने या बाबतीमध्ये भूमिका घ्यावी एवढी आमची आपल्या सर्वांना विनंती.